गणपती विसर्जनातील जुन्या वादाचा राग, पुलाची शिरोलीत पतीपत्नीवर ऐडक्याने जीवघेणा हल्ला. पुलाची शिरोली येथे गणपती विसर्जन मिरवणुकीत झालेल्या किरकोळ वादाचा राग मनात ठेवत चौघांनी एका दाम्पत्यावर एडक्याने वार करून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी रात्री उशिरा घडली. दिगंबर रघुनाथ कांबळे, वय चव्वेचाळीस, राहणार सावंत कॉलनी, आपल्या पत्नी व मुलासह फिरण्यासाठी कोरगावकर कॉलनीत आल्या असताना वैभव बेडेकर, साहिल बनगे, गणेश शिद्रुकणे कनोळखी असा चौघांचा गट चार चाकीतून आला. आज तुला संपवतो असे म्हणत आरोपींनी कांबळे यांच्यावर अचानक एडक्याने सपासप वार सुरू केले. हल्ल्यात कांबळे यांचा डाव्या हाताचा एक बोट पूर्णपणे तुटला असून दोन्ही हातांवर तसेच डोक्यात गंभीर जखमा झाल्या आहेत. कांबळे यांच्या पत्नीने पतीला वाचवण्याचा प्रयत्न करताच आरोपींच्या हाताचे वार त्यांनाही बसले. जीव वाचवण्यासाठी कांबळे शेजारच्या झेरॉक्स सेंटरमध्ये धावत जाऊन शटर ओढले आणि त्यामुळे ते थोडक्यात बचावले. हल्ल्यानंतर आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दोन महिन्यांपूर्वी गणपती विसर्जन मिरवणुकीत कांबळे आणि बेडेकर यांच्यात किरकोळ वाद झाला होता. मान्यवरांनी हा वाद मिटवून टाकला असला तरी आरोपींनी त्याचा बदला घेण्याचा डाव साधला असे जखमी कांबळे यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच शिरोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. रात्री उशिरापर्यंत तक्रार नोंदवण्याचे काम सुरू होते. आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली असून या हल्ल्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.